संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखालील संरक्षण अधिग्रहण परिषदेनं आवश्यकता म्हणून स्वदेशी स्रोतांद्वारे एक लाख कोटींहून अधिक रकमेच्या दहा भांडवली अधिग्रहण प्रस्तावांना स्वीकृती दिली आहे. Armed recovery vehicles, electronic warfare system, tri सर्व्हिसेससाठी integrated common inventory management system आणि जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांच्या खरेदीला मंजुरी देण्यात आली. या खरेदीमुळे उच्च गतिशीलता, प्रभावी हवाई संरक्षण, उत्तम पुरवठा साखळी व्यवस्थापन आणि सशस्त्र दलांची परिचालन तयारी वाढायला मदत होणार आहे, असं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. Moored mines, mine counter measure vessels, super rapid gun mount आणि सबमर्सिबल ऑटोनॉमस वेसल्सच्या खरेदीला मंजुरी देण्यात आली. या खरेदीमुळे नौदल आणि व्यापारी जहाजांना निर्माण होणाऱ्या संभाव्य धोक्यांचं प्रमाण कमी करणं शक्य होणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.